नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहे आता मालाडला. हे बघा, आरूची मम्मी मस्त अशी थैली घेऊन आले. असं वाटतं की भरपूर मच्छी घेणार आहे विकत. काय मोठ्या मोठ्या मच्छी आहेत, मला तर काही कळत नाही याच्यातलं. हे बघा, काय नाव काय माहिती आहे मच्छीचं, पाहिलं केवढी आहे. नक्की तुम्ही इकडे या. आणि संडेला तर फुल मोठा असतो मच्छी मार्केटचा बाजार. आता बघूया आरूची मम्मी काय घेते. आरूची मम्मी पण बघत नाही, बघितला नशीब. हां बस बस, लय हसतेस. बिचारे आजीबाई बहुतेक सकाळपासून काय विकत नाही, विकलं नाही मुळे त्या आवाज द्यायला लागल्या, पण आम्ही नाही घेतलं. तिला बांगडाच घ्यायचा होता, ते शोधत होती बांगडा, खूप टाईम झाला बांगडाच नाही भेटला. बघूया या मच्छीला काय बोलतात काय माहिती, एवढ्या मोठ्या मोठ्या मच्छी आहेत. तुला आवडते मच्छी आरू?
हा, आवडते.
मोठी की छोटी?
मोठी.
त्या बघा काकी सुरमईला बोलवते बा आपल्याला. तर बघूया काय भाव करते, बघूया मम्मी. हां चेक करते ती जिवंत का मेले. तर काकी बोलतात 300 रुपये आणि मम्मीने डिमांड केला 150 रुपये. काकी हसल्या आणि आरूची मम्मी पण हसली आणि तिथून निघले. पुढे बघूया आता कुठे भेटते तिला बांगडा. आणि तिने बांगडा घेतलेला आहे शेवटी.
घेतली मच्छी? मच्छी घेतली काय?
तर मी तुम्हाला नाही दाखवलं व्हिडिओमध्ये, पण त्या थैलीमध्ये मस्त असा वाटा भेटला 100चा.
अजून काय काय असतं ना बांगडा, ते तुम्हाला त्यांना
काय चालू आहे तुझं?
जाऊ दे आरू.
मुंबई.
चल आरू पण कॉमेंट्री करते मित्रांनो.
बांगडा फ्राय आरूचा फेवरेट.
खूप भारी भेटला 100ला वाटा. तर तुम्ही नक्की या मालाडला, स्टेशनच्या वेस्टलाच आहे, मालाड स्टेशन वेस्टला. क्या चलता
मच्छी अभी लाई हूँ तो करना तो पड़ेगा. <laughs>
एवढं घाण असतं
साफ करावं लागतं ना बाबा, मी तर सर्व फेकून देते स्वच्छ स्वच्छ.
हे काय सगळं
त्यांचं जेवण ते
तुला जमतं सगळं?
ते लोक खात असतील ते. ओ
मला पप्पाचं ऐकायला आलं की ना.
दे आरू ना मम्मी दे.
ठेवा.
आई आई.
हा कर बेटा, हा कर, हा कर. हे घे बोंबील फ्राय, हे घे बोंबील फ्राय, हा कर लवकर.
हे बघा मित्रांनो, मालाडला जाऊन मम्मीने आणला आरूच्या बोंबील,
ए बांगडा
सॉरी बांगडा, बांगडा, सॉरी मित्रांनो, बोंबलाला मी बांगडा केला.
जे लोक खात
मला काय मच्छीतला तांगडा माहिती नाही,
मला बोलते खावं लागतं.
त्याच्यामुळे मला माहिती नाही नाव काय असतंय. बघा मच्छी आरूला देतो मी आता फ्राय करून. हे घ्या आरू, आ कर, आ कर जल्दी.
एक
आरूला खूप आवडतो बांगडा.
ए माझ्या कपड्यांना लावू नको वाशील.
नाही.
हे घ्या मम्मी, बांगडा. आरू ये, तुला तांगडाच हाणतो चांगला.
अरे
अगं आरो सर्वीकडे लावू नको, वास येतो.
आरू सगळा वास यायला सुटलाय घरात, वास यांनी मच्छा आणलं कुठून काय समजत नाही, वास सोडलाय सगळा.
जा बाथरूम मध्ये तू जा.
त्याच्यापेक्षा पारलेला वास परवडला बाबा.
नाले कपड्यांना लावते तरी पण बघ ना.
होय, याच्यापेक्षा ना पारलेला वास परवडला.
पाडले.
काय संस्कार असं बोलतात काला
आता मच्छीने दुसरा मच्छीने पाडले, दुसरा मच्छीने.
काय काय
खाणार बरोबर आहे, नाव बघ कसली देतोय वेडा.
अरे मी वासाच सांगतोय.
ए मम्मी पप्पा, मच्छीने पाडला.
हा,
तू तर त्याच्यावरची आहे,
हिला कच्ची खायला द्या, कच्ची फ्राय ना करून देऊ है ना.
तुझंच फेवरेट आहे ना म्हणून तर आणलंय.
कच्ची चालेल ना अरू, कच्ची. हा बघ बोंबील डान्स, याला बोलतात बोंबील डान्स.
दोघं खात होती माझी मच्छी दे नाही तर चिकन दे.
चला मित्रांनो, तुम्हाला जर मच्छी आणायची असेल तर तुम्ही नक्की जावा, मालाड वेस्टला आहे, स्टेशनच्या बाजूला मच्छी मार्केट आहे मोठा. हे बघा मस्त अशी साफसफाई चालू आहे मच्छीची. हे किती रुपयाला असेल गेस्ट करा तुम्ही मित्रांनो.
एवढी मच्छी. हा.
एवढी मच्छी पीस किती आहेत बघ ना, किती पीस असतील? हां, 20 तरी असतील. 20 पीस भेटलेत मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो प्राईजच. 100 रुपयाचा वाटा भेटला आहे आम्हाला मस्त असा. तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता तिकडे, पण सकाळी जाऊ नका, नाही तर तुम्हाला महाग भेटणार. तुम्ही दुपारच्या नंतर जावा, मग तुम्हाला बरोबर एकदम वाट्यामध्ये जास्त भेटणार.
दुपारी. हो
मस्त असं 2 हप्ते चालेल बहुतेक, की
मम्मा दादाकडे जाऊ.
हा जा जा ना बेटा.
एकाच हप्त्यामध्ये संपून टाकणार. चला मित्रांनो, व्हिडिओ मी थांबवतो आता, तुम्ही बघितलाय.
चला मित्रांनो, आता मी दादाकडे जाते.
कशाला?
असं केलंय.
हां जा मग, बाय.
नाही तिकडून खालून आवाज आला ना बेटा.
कोणाचा?
उभीचा.
ओवी येते दादाच्या.
चल दादाकडे घे.
हा.
दादाकडे.